हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर ना आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे हे आपला ह्याचा मनी प्लांटचा वेल आहे. आणि ना मला एक असं झालंय की आमच्या घरात ना दोन दोन तीन तीन मांजरी येत आहेत आणि त्या मांजरींनी आमच्या झाडाची अवस्था ही केली. तर आता हे झाड लागले सुकायला, त्यामुळं आम्ही ह्याला काय करणार आहे, मी ह्याला कुंडीत लावणार आहे. कुंडी तर नाही आहे आता सध्याच्याला, पण मी ना ही बकेट आहे, ही बकेट ह्याच्यात ऑलरेडी माती बिती टाकलेली आहे, तर ह्याच्यात लावणार आहे मी. तर चला आपण झाड लावूया. हे झाड लावलंय मी फायनली इथे. आता बघू आता किती ग्रो होते तर, पण त्याला मुळा वगैरे छान अशा हे झाल्यात, म्हणजे छान अशा पूर्ण असं म्हणजे कुंडीच्या एकदम तळाशी पूर्ण त्याचे मुळा वगैरे तयार झाल्यात. त्यामुळे मग मला नाही वाटत की असं ते इझिली हे होऊन जाईल झाड म्हणून, पण ते येणार, छान येणार ते झाड. तर बघू आता मी तुम्हाला ना आमच्या झाडाचे आंबेसुद्धा दाखवते. आणि हे आहे आमचं आंब्याचं झाड. तर हे झाड आहे आणि ह्या झाडाला लागलेले मी आंबे दाखवते. तर हे बघा, हे असे आंबे लागलेले आहेत आमच्या झाडाला. आणि म्हणजे खूप काय नाही आहेत, त्याचा मोहर वगैरे आलेला ते गेला गळून, खूप आला होता मोहर, म्हणजे तर अशा प्रकारे आमच्या ना झाडाला छान अशा कैऱ्या आल्यात, एकदम छान छान छोटे छोटे आल्यात आणि आता लवकरच त्या मोठ्या मोठ्या होतील. आणि बघू आता आमच्या असे असेल ह्याच्यामध्ये तर आम्ही खाऊ, नसेल तर, कारण ना त्या कशा झाल्या माहिती आहे का, आपल्या कंपाऊंडच्या बाहेर ते झाड आहे आणि त्या झाडाच्या एकदम असं बाहेरच्या बाजूलाच कैऱ्या आलेल्या आहेत. तर बघू आता.
हाताला बी
हां, आणि त्या हाताला पण येतील त्या कैऱ्या,
एवढ्या खाली आहेत.
तर त्यामुळं मग बघू आता आपल्याला खायला भेटल्या तर आपण खाऊ, आणि आपण नसताना जर का कोणी घेतल्या तर मग काही सांगू शकत नाही. त्यामुळं मग बघू आता काय होते. तर कसा वाटला मग आजचा व्हिडिओ ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका बरं का.